आयुष्यभर कष्ट करून सूर्याला वितळवून सोनेरी किरणाची छाया आमच्यावर सोडून गेलात. तुमच्याबद्दल लोक बोलतात, सूर्यातून आला होता, सूर्यात विलीन झालात. कळवण्यात अत्यंत दुःख होत आहे की कैलासवासी भाऊ चिला पाटील यांचे रविवार दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो. दशक्रियाविधी मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 8 वाजता रामकुंड, पंचवटी, गंगातीरी, नाशिक येथे होईल. उदासीन बाबा शारदाराम आश्रम, रामकुंडासमोर, पंचवटी. तेरवीचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी N 53 VG 65, Kanhaiya चौक, पाटील नगर, नाशिक येथे. शोकांकुल प्रमोदजी भाऊ पाटील, सौ सरला गणेश पाटील, गणेशजी भाऊ पाटील, सौ छाया दिनेश वाघचौरे, दिनेश मुरलीधर वाघचौरे, प्रथमेश गणेश पाटील, मानस गणेश पाटील, यश दिनेश वाघचौरे, कुमारी नेहा दिनेश वाघचौरे. समस्त पाटील परिवार, पाटील नगर, नाशिक. गणेश पाटील, मोबाईल नंबर 8855004949.